नमस्कार, फक्त योजना या यूट्यूब चॅनलवर संपूर्ण महाराष्ट्रातील शेतकरी बांधवांचं मी ओमकार स्वागत करतो. शेतकरी बांधवांना खात्रीशीर माहिती देण्याचं काम आपल्या चॅनलवरती केलं जातं. तर संपूर्ण महाराष्ट्रामध्ये मागील काही चार ते पाच महिन्यांपासून किसान ओळखपत्र काढण्याचं काम सुरू आहे. संपूर्ण महाराष्ट्रामध्ये जास्तीत जास्त शेतकऱ्यांनी farmer I D card C S C केंद्र असेल किंवा कृषी ऑफिसमधील अधिकारी असतील यांच्यातर्फे हे ओळखपत्र काढलेलं आहे. परंतु अजून आम्हाला स्मार्ट कार्ड मिळाले नाही आहे. अनेक व्हिडिओज आहेत या ठिकाणी काही पैसे मागून हे स्मार्ट कार्ड पुरवलं जातं. तर यामध्ये संपूर्ण महाराष्ट्रातील शेतकऱ्यांना एकच विनंती, महाराष्ट्र शासनातर्फे अजून किसान ओळखपत्र वाटपाचं म्हणजे जे कार्ड आहे, जसं तुमचं आधार कार्ड असतं तशाच प्रकारचे कार्ड आहे, ते वाटपाचा कार्यक्रम अजून सुरू झाले नाही आहे. अनेक ठिकाणी तुम्हाला सांगितलं जाईल की थोडेसे पैसे भरा आणि तुम्ही स्मार्ट कार्ड काढून घ्या. तर अशा चुकीच्या आणि खोट्या बातम्यांपासून सावध राहा, कारण का शासनामार्फत हे जे किसान ओळखपत्र आहे, किसान फार्मर I D card आहे, ते तुम्हाला अगदी मोफत घरपोच मिळणार आहे. सध्या तरी संपूर्ण महाराष्ट्रामध्ये अजून किसान ओळखपत्र काढण्याची प्रोसेस सुरू आहे. ज्यांचं अजून कार्ड काढलेलं नाही आहे त्यांनी मात्र काढून घ्यायचं आहे, कारण का महाराष्ट्रामध्ये संपूर्ण महाराष्ट्रातील शेतकऱ्यांसंदर्भातल्या सर्व योजना, पी एम किसान असेल, नमो किसान असेल, तसेच इतर ज्या योजना आहेत त्यांचा लाभ घ्यायचा असेल तर तुम्हाला हे किसान ओळखपत्र कंपल्सरी आहे. तर सगळ्यांनी नोंदणी केलेलीच असेल आणि आता प्रत्येकाला नोंदणी क्रमांक प्राप्त झालेला आहे आणि हा नोंदणी क्रमांक तुम्ही पुढच्या योजनांसाठी किंवा इतर योजनांसाठी वापरू शकता. अशा प्रकारे आताची ही महत्त्वाची अपडेट आहे. कार्ड वितरण सुरू झाले नाही आहे. असे अनेक व्हिडिओज येतील की कार्ड कार्ड वितरण सुरू झालेलं आहे किंवा या वेबसाईटवरती नोंदणी करा. तर अशा कोणत्याही बनावट वेबसाईटवरती नोंदणी करू नका. संबंधित तुमच्या जवळच्या असणाऱ्या कृषी ऑफिस आहे याच्यामध्ये देखील तुम्ही संपर्क साधून आम्हाला कार्ड कधी मिळणार या संदर्भात विचारणा करू शकता. परंतु अजून कार्ड वितरण सुरू झाले नाही आहे. ज्यावेळी वितरण सुरू होईल त्यावेळी शासनामार्फत तशी घोषणा केली जाणार आहे. तर अशा प्रकारे ही महत्त्वाची माहिती सर्वांपर्यंत नक्की पोहोचवा. योजनांसंदर्भात खात्रीशीर माहिती करता आपल्या फक्त योजना या यूट्यूब चॅनलच्या कनेक्टमध्ये राहा.